नमस्कार आपल्या सगळ्यांच्या सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत चला वळूया तर एका नवीन बातमीकडे आजची बातमी धुळे शहरातील नेहरू नगर परिसरात असलेल्या रस्त्याचे काम गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असून हे काम अद्यापही पूर्ण करण्यात आलेले नाही रस्त्याची मोठ्या प्रमाणावर दुरावस्था झाल्याने नागरिकांसह व्यावसायिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतो याबाबत नागरिकांनी वारंवार तक्रारी करून देखील अद्यापही रस्त्याची सुधारणा करण्यात आलेली नाही महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि महानगरपालिका यांच्या माध्यमातून या रस्त्याचे काम सुरू करण्यात थी आले होते मात्र रस्ता ठिकठिकाणी खोदून ठेवण्यात आल्याने नागरिकांना तसेच या भागातील व्यावसायिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे विशेष म्हणजे रस्त्यावरती खोदण्यात आलेल्या खड्ड्यात पडून दोन जणांना आपला जीव देखील गमवावा लागला होता या रस्त्याच्या दुरावस्थेच्या निषेधार्थ या भागातील नागरिकांनी आक्रमक होत आज थेट महानगरपालिका आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढत निषेध व्यक्त केला यावेळी महानगरपालिका आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या निषेधार्थ घोषणा देण्यात आल्या नमस्कार मी प्रभाजी रामदास आज आम्ही जे आंदोलन केलेलं आहे मागील तीन वर्षापासून वाडी भोकर रोड आणि वडेल रोडची समस्या आम्ही सतत जीवन प्राधिकरण धुळे महानगरपालिकेकडे मांडत आहे तरी पण त्यांचा निर्लक्षपणा इतका आहे की आमचं दुर्भाग्य बघा बाप्पांचं आगमन या खड्ड्यांमधून झालेलं आहे इतका दु दुर्दैवी प्रकार झालेला आहे ना बाप्पांचं आगमन पण झालं विसर्जन पण खड्ड्यात झालं आणि दुर्भा या रोडातून सर्वात जास्त कॉलेजेस आणि हॉस्पिटल आहे दिवस रात्र इथे कमीत कमी, कमी दिवसातून पंचवीस ते पन्नास ॲम्ब्युलन्स जातात आणि अनेक लोकांचे जीव या रस्त्यावर गेलेले आहेत दोन एम एन पटेलने जो टेंडर घेतलेला आहे मल निसारांचा, त्याच्या दोन लोक गोरगरीब मजुरांचा मृत्यू झालेला आहे तरी यांना लाजा वाटला नाही आणि आम्हाला मागे अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी जीवन प्राधिकरणने सत्तावीस पाच आम्ही पोकल्यांवर चढून जो आंदोलन केलं होतं के त्याच्यामुळे त्यांनी तेवढं उत्तरमुखीचा भाग बांधला वास्तविक त्यांनी आम्हाला लिखितमध्ये सांगितलं होतं की हा रोड आम्ही करून देऊ फोनवर पण त्यांचं माझं बोलणं झालं होतं वारंवार आंदोलन करून आम्हाला नाही लागला असतो आज त्यांची तीडी काढावी लागली पैसे अभावी एकाच तीडीमध्ये तीन लोकांना आम्हाला दफन करावं लागला अगदी डाग द्यावा लागला त्यांना रॉकेट टाकून की कमीत कमी जनाची मनाची त्यांना काहीतरी वाटेल आणि आमच्या या रोडाच्या आठ दिवसात त्यांनी नि व्यवस्थित आम्हाला कॉन कॉम्प्लीट रोड करून नाही दिला संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांनी तर या निढ्या त्यांच्या दारातच मी प्रत्येक तिघी लोकांच्या दारावर काढेल ही त्यांनी दक्षता घ्यावी आणि सर्व जे पण जबाबदार असेल ते सर्व धुळे महानगरपालिका जीवन प्राधिकर संबंधित कर्मचारी अधिकारी जबाबदार राहतील याची नोंद घ्यावी बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा धन्यवाद